आजचा ट्रेक दुर्मिळ असा धनगड किल्ला आणि इकडे जायचं धनगड किल्ल्यावर. धनगड किल्ल्याचा लुक बघा. माशी धरण्याचं हे सर्व पहा, तिकडून बंद केलं आहे, तिकडून पाणी इकडून काढलं आणि इकडं लावलं आहे घुमलं खाली. ते घुमलं दिसू शकत नाही तुम्हाला, ते आता नाही आहे इथं. धनगड किल्ल्याचा ट्रेक सुरू झाला आहे. हे बघा, धनगड इकडं आहे. बघू शकता मित्र हो, किती विहंगम असं धनगड किल्ल्याचं चित्र आहे. पायकून दिसत असेल तुम्हाला, खूप मोठा उंच हा सुळका आहे. त्याच्यानंतर हा एक पडणारा विस्तीर्ण असा धबधबा आहे. तो पहा, कॅमेरा येत नाही आहे, कारण आता सध्या धुकं आहे. आणि हा बघा कसा हिरवागार निसर्ग आणि हे धनगड किल्ला.
धुक्यानं निघणं जरा बरोबर है ना.
आणि हा रस्ता जातोय धनगड किल्ल्यावर. धनगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले महादेव मंदिर, असं हे विहंगम विहंगम दृश्य. आणि या ठिकाणी नंदी पण आहे, नंदी महाराज. आणि इकडं आहे या किल्ल्याची महती सांगणार आहे विरंगुळ स्मारक एकोलिता मुळशी जी पुणे. विरंगुळ वाचन आणि विरंगुळ संकल्पना याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. आणि हे शिल्प धनगड किल्ल्यावर जाण्यासाठी हा खडतळ असा मार्ग आहे, कारण हा किल्ला दुर्मिळ तर आहेच, पण दुर्लक्षितसुद्धा आहे असं आम्हाला वाटतं. विशेष म्हणजे आम्ही हा किल्ला भर पावसात आणि भर पावसाळ्यामध्ये सर करण्याचा प्रयत्न करतो. आमच्या या टीममध्ये एकच 35च्या आतमधला बाहेरचा माणूस आहे, बाकी सगळे 50च्या वर किंवा 50च्या आसपासचे सगळे आहेत. पहा, तरी हे जिद्दीनं चढणारे हे 58, 57, 55 वर्षाची माणसं, ज्यांनी अंधारबन 18 किलोमीटरचा ट्रेक केला.
आणि देवकुंडचा 14 किलोमीटर ट्रेक केला.
फक्त थोडं हळूहळू व्यवस्थित चला.
या ठिकाणी गारगाई देवीच्या मंदिरापासून परत हा मार्ग आहे झाडे झुडपातून आणि याच्यातून. मी अगोदरच म्हणलं की तुम्हाला हा किल्ला दुर्मिळ तसंच दुर्लक्षित वाटतो एकंदरीत या याच्यावरून. पावसाळा असल्याने बहुतेक आम्ही फार कमी दुर्गप्रेमी आहोत जे आता चढायलो. आम्ही एकूण 9 जण चढतोय. जवळजवळ पोहोचलो होता.
हा, जरा मोबाईल
भरपूर असा पाऊस असल्यामुळे इकडे जाऊ शकत नाही त्या सेल्फी पॉईंटवर. त्या भरपूर पाऊस आहे आणि बघत असा पाऊस तुम्ही. आम्ही इथं आलो भरपूर पाऊस. आता बघू किती होते काय होते. अत्यंत पाऊस आणि मुसळधार पावसामुळे आम्हाला इकडे पलीकडे जायचं आहे त्या दरवाजापर्यंत, पण जाता येण्यासारखं मला काय वाटत नाही आहे. तर बघूया काय होते ते. गाईड आहे ते आमच्यासमोर, पण फारच पाऊस आला आहे मुसळधार. अत्यंत अवघड असा हा ट्रेक. आमचे हो हो अर्धे अर्धे माणसं आमचे वापस चालले.
ते आता क्लिअर असते ना तुम्हाला फोटो वगैरे चांगले काढता आले. ओय, फोटो घ्या फोटो.
त्याला येऊ दे.
तुफान, तुम्ही चला पुढं. तुफान पाऊस आणि त्यामध्ये आम्ही भीती भीतीतच चाललो इकडे बघा.
इकडे शिरी जाण जरा.
बघा
अत्यंत कठीण असा हा पेच.
किल्ला भारी आहे हे बी.
भारी किल्ला आहे खरंच, आणि एवढ्या पावसात चढणं शक्य नाही.
हां, नाही नाही नाही, त्या दोरीपासून जाऊ शकत नाही आपण.
त्यामुळं आता आपण इथून इथून
त्या बोगद्यात जायचंय आपल्याला. नाही नाही, त्या शिडीपासून जाऊ.
होय, त्या बोगद्यात जायचंय. ते तिथं पाण्याचं टाक आहे. हा, तो बरोबर दिसतोय ना, तो पाण्याचा टाका आहे.
बर.
अत्यंत रिस्की हा घनगड किल्ला. पाय जमून जमून चालावं लागते, काळीची पुरं जाते हळूहळू.
सकाळी पाय हळू चला.
हा अवघड असा किल्ला आम्ही आज चढलेला आहे. बघू शकता, अत्यंत रिस्की आहे. आमची अर्धी टीम खाली गेली, परंतु आम्ही थोडंसं धाडस करून वर आलो. बघा हे पूर्ण पावसाने अंधार अंधार, सगळा अंधार आणि अंधार.
तिथंच फोटो काढू, संपला आपला किल्लाच झाला.
आम्ही आलो बघा.
हा मग काय व्हिडिओ का?
नाही, चालू आहे, चालू आहे.
पण आता.
येऊन पोहोचलो आम्ही आता घनगड
पाण्यात भिजू नका.
छत्री, छत्री घ्या, छत्री आहे त्याच्याकडे.
किल्ल्यावर. आहे बघा, इतका तुफान पाऊस आहे आणि इतक्या याच्यामध्ये रिस्क घेऊन आम्ही वर पोहोचलो.
मोबाईल भिजणार मग.
फारच रिस्क घेऊन पोहोचलो. हे बघा, हे आमचे रेंगे सर. बाकीचे सहा जण परत गेले तर आम्ही तिघच आहेत पा.
हा, हे तरुण माणूस आहे आमचा, हे तरुण. हा.
चल चल चल, हा चला चला.
हे बघा हे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बालेकिल्ला, बालेकिल्ला.
हे बघा, दोन रूम आहे तिथं. भर पावसात, मुसळधार पाऊस.
हे दगड.
आणि हा दगड आहे वरून सटकलाय.
आणि अर्ध्यात थांबला.
हा, अर्ध्यामध्ये थांबला बघा हा.
काठावर थांबला, अर्ध्यात नाही थांबला, काठावर थांबला, एकदम काठाला थांबलाय दगड.
हा बघा, काठावर एकदम. आणि याच्या हे बघा उभा हा.
उभा घ्या, उभा घ्या त्याला. मला मला बाजूला सराय मायला लय सोडू माणूस आहे. ते हे दाखवा आता.
आमचे मित्र काही बोलते.
थांबा तुम्ही. हा हा, ते ते दाखवा ना ते. तिथंच थांबा की मागे थांबा. सर का, सर का मागे. ते इकडे धरा, इकडे धरा, इकडे धरा. हा हा, नाही नाही, इकडे थोडा.
ए, मला तर घेईच नस की रे.
अरे सगळा आहे.
हा, आता आता हा थोडं
रे.
नवरा चल.
थांबा उभं थांबा. हाच तो सुळका वरून सटकलेला आणि इथं मला आणि त्याने दगड
सुळका नाही, दगड आहे. हा,
सुळकाच म्हणता येईल याला, खूप मोठा आहे ते त्याच्यामुळं. आणि इथं सगळे इथं एक घरासारखी एक कपार तयार झाली आहे. हे पाही अशी, हा पाय अशी.
फोटो घ्या.
आणि इथं आपण स्टे सुद्धा करू शकतो चांगल्या दिवसामध्ये.
हे नवनाथ.
आणि हे बघा, हे बघा, वाघजाई मंदिर आहे इकडं. इकडे जाता येत नाही हे वाघजाई मंदिरकडं. आणि मी फोटो काढण्यासाठी तिकडे चाललोय. तिथे याच्यात चांगलं ते बघा किती. बा खालच्या साईडला इथून आलो आम्ही वाघजाई मंदिरपासून. वाघजाई मंदिरपासून खालच्या बाजूला काहीच दिसत नाही धुक्यामुळं, मुसळधार पाऊस चालू आहे. हे बघा, ही आहे पाहते सुळका जो पडला ना तो हा आहे. दिसत नाही असेल बरोबर तुम्हाला. हा हा बा, हे सुळका आहे आणि इथं
दाखवा आता काय दाखवायचं तुम्हाला.
चला. आणि गडावरी जायचा कोणता मार्ग तेच आहे का तेवढा?
तोच ती शिडी आहे ना, तिथून वर जायचं.
हा, शिडीनं वरी जायचं. वरी आता सपाट भाग आहे का वरी सगळा?
हा, सपाट आहे, म्हणजे असे रूम पडलेले रूम आहे, तो रूम वगैरे नाही का.
अवशेष आहेत रायगडावर.
हा,
हा.
बघणं आवश्यक आहे. पावसामुळे आपल्याला जाता येणार नाही. नाही, त्या शिडीत तेवढं जाऊ शकतो आपण, पण वरी जायचं.
हा,
फोटो वगैरे काढले ना, आता चाललो आम्ही परत, कारण खूप मुसळधार पाऊस आहे. अर्धी टीम वापस गेली ना, आम्ही तिघं चालतो. चला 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 चला, वापस चला. हे बघा, हे टेहळणी बुरुज आणि इकडे जसा व्हिडिओ होईल तसा तुम्ही त्या शिडीवरून वर जातात, पण आम्ही आता वर काय जाणार नाही. आणि या ठिकाणी
नाही ना तिकडे.
बालेकिल्ला आहे, बालेकिल्ल्याकडे जाणारा हा मार्ग आहे.
त्या पाण्याच्या टाकीपर्यंत जाऊ शकता फक्त.
हा हा
नाही नाही, जायचंच नाही.
शिडीने फक्त, त्याच्यात पुढं नाही.
जायचंच नाही नाही आता.
आणि ते नेमकं आज एक 2 महिने झाले, त्यामुळे काहीच.
म्हणून.
आणि इथं आपण आता.
ओ मधू, तुम्ही त्या शिडीवर जरा दोन चला थांबा तिथं.